नमस्कार. थंबनेल पाहून तुम्हा सर्वांच्या बैलगाडा शौकीनांच्या, खास करून bakasur आणि mathoor प्रेमींच्या हे लक्षात आलं असेल की आत्ता आपण या दोन बैलाबद्दल कोणती माहिती ही पाहणार आहोत. अनेक दिवसापासून bakasur प्रेमी त्याचबरोबर mathoor प्रेमी यांची इच्छा आहे की mathoor आणि bakasurने मोठ्या शर्यतीमध्ये नेहमी एकत्रित धावावे. bakasur प्रेमी आणि mathoor प्रेमींची ही इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते, कारण की मथुरच्या जवळचे जे आहेत त्यांच्याकडून एक बातमी कळाली आहे की लवकरच bakasur आणि mathoor हे एकत्र धावू शकतात. महाराष्ट्रामध्ये ज्या आगामी हिंदकेसरी शर्यती होतील मोठाल्या, त्यामध्ये नक्कीच bakasur आणि mathoor हे दिसतील असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि हे पण सांगण्यात आलं आहे की लवकरच मुळशी धुमाळ आणि राहुलभाई पाटील हे नियोजन करणार आहेत. ही आनंदाची बातमी सर्व bakasur प्रेमी आणि mathoor प्रेमींना नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.